असा गुप्पा झाला एका झाडाचा, त्यामुळे ती सावली दाट पडत्या.
हा
मातीनं बघा डब्बा घासा लागला बघा.
काळ्या मातीत तर पोतवून हातरायला लागत नाही.
तर कसं होतं या काळ्या मातीत
आता इथं बघा,
बघितलाच असेल गिलावाचं काम कसं करायला लागलं, ते एक नंबर क्वालिटी काम करायला लागलं.
एकदम.
सिया बघा काय करायला लागल्या गाईज.
हा हा हा
तिला सांगून आणलं होतं की बिस्किट नाही खायचं म्हणून. हे फुलांचे आत्ता नाही लावायचं पेटा, नंतर लावायचं आता.
आणि म्हणजे घोसाळ खाता येतात, भजी खाता येतात गरम गरम पावसाच्या सीझनमध्ये.
गरम गरम भजी. हा
पण मी कधी खाल्लं नाहीये.
गिलावातला माल खालचा पडलेला असतो ना, त्यांना हे बांधकाम करायला लागलो आम्ही. पैशाची किंमत व्यवस्थित वेळच्या वेळी केली पाहिजे, नाहीतर कसं होते, जर सगळीकडं नुकसान जर केलं ना तर पैसा कुठून आला आणि कुठून गेलेला कळणार नाही.
केली पाहिजे, कळणार नाही.
आता वाजलं 8:30. ॲक्च्युली काय झाले, मागचं काम चालू होतं ना, तर टॉर्च चला काय आता झाल्यात का नाहीत पराठे बघूया, भूक लागल्या खूप.
आणि आम्ही शेतात आहे.
आणि आता मम्मीने आवाज दिलता मला ये म्हणून पटकन. बघूया आता तुम्हाला दाखवतो बॅक. इकडे बघा मम्मी आणि दीदी काय चालू आहे, पराठे करायची तयारी चालू आहे. दीदी इकडे पराठे करायला लागल्या आणि मम्मी तिकडं चटणी बनवायला लागल्या की नाही. बघा इकडे दीदीनं पराठे बनवून ठेवले आहे, इकडे मम्मीनं चटणी पण बनवून ठेवलेलं आहे, तडका पण दिलेला आहे. आता मम्मी बघा माझ्यासाठी ताट रेडी बनवते, पराठा आणि खोबरे चटणी.
ताट पराठा आणि खोबऱ्याची चटणी.
तर या गाईज खायला.
तर गाईज या खायला आता हे कर.
या पराठे खायला आम्ही बसलोय बघा, मी, विहान आणि सिया. तर मिक्स भाजीचे पराठे आहेत आणि ह्याच्यामध्ये स्पेशली शेवग्याची भाजी पण आहे, म्हणजे शेवग्याची पानाची भाजी पण आहे. तर तुम्ही कधी खाल्लाय का असं मिक्स भाजीचे पराठे, सांगा कमेंटमध्ये. नसेल तर रेसिपी चेक करा आणि तुम्ही पण ट्राय करून नक्की खा. हे सो गाईज बघा आता पराठे आणि चटणी मम्मीने दिलेलं आहे आणि इकडे बघा मम्मीच पण ताट आहे. तर आम्ही बघा आता मम्मी पण आलेले आहे, मला जॉईन झालेले आहे आणि आता आम्ही दोघंजण पटकन खाणार आहे आणि मग पप्पांसाठी शेतात जाणार आहे घेऊन आपण. हे बघा
या गाईज पराठा खायला.
पप्पा पटकन सकाळी काय झालं, जेवले आणि निघाले, कारण की मिस्त्री येणार होते त्यामुळे पटकन त्यांनी गेले.
आणि पाणी मारायला लागते ना गिरावला.
हां, सकाळ सकाळी पहिला पाणी मारायला लागते, नंतर मग गिलावा करताना काय मारता येत नाही. सो गाईज बघा फायनली आम्ही पोचलेलो आहे आपल्या फार्म हाऊसवर आणि मागे तिकडं गिलावा चालू आहे पाड भिंतीला, जिन्याच्या बॅक साईडला चालू आहे ना, तिकडं चालू आहे.
अरे अरे इकडे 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 लवकर लवकर
आणि सिया बघा वाळूत खेळायला लागल्या. तिला आलं की उन्हात आणि वाळूत मातीत खेळायला लय आवडते इकडे.
उन्हात नाही इकडे या. भांडी घालून बसायची, भांडी घासायला कसं असतंय?
तर गाईज बघा सियाचं काय चालू आहे बघा इकडं, मातीनं बघा डब्बा घासायला लागल्या बघा बिना पाण्याचा. असं कोण घासलेलं का बघा,
होय, घासतात की.
बिना पाण्याचा.
पहिलं राखानं घासायची बिन पाण्याचं.
हा बिन पाण्याचं.
हा, बिन पाण्याचं भांडी घासायची.
तर गाईज बघा, असं म्हणजे बिन पाण्याचं पण घासलं जातं हे मला आत्ता कळलं, मम्मीने सांगितलं. पाणी नाही तिथं मग असं केलं तर चालतंय की बिन पाण्याचं भांडी वगैरे घासून ठेवायचं, तेवढंच पाणी तर वाचते. मी आता ॲक्च्युली गाईज मी इकडं आता ह्या झाडांना पाणी द्यायला लागले, तेवढ्यात मिस्त्री म्हटले की बोर चालू करा, त्यासाठी बोर चालू करायला गेलो. आणि आता काय करायला लागलो, इथं हे पाणी आहे का नाही, हे टाकीतलं पाणी आपल्याला हळूहळू रिकाम करायचं आहे, कारण की मागं आता संडास बाथरूमचं फिटिंग करताना मग टाकी रिकामी करून बसवायची आहे ना, त्यामुळं ही टाकी नाही भरली तरी चालते. आता गिलावाला पाणी आहेच, गिलावाला काय एवढं पाणी लागत नाही, RCC बांधकामला पाणी जेवढं लागते तेवढं गिलावाला लागत नाही. त्यामुळं मग आम्ही काय करतोय, ह्या मागच्या झाडांना आहे का नाही पाणी मारताना ह्या टाकीतलं मारतोय. आता आम्ही इथं सावलीत बसलोय आणि तुम्हाला दाखवतो सावली कुठल्या झाडांची आहे. हे बघा, आपण जे मागं लावल्यात ना कोनाकार्पसची, त्या झाडांची सावली आता बघू शकताय तुम्ही कुठंपर्यंत गेल्या आणि ह्या सावलीत आम्ही बसलोय कुठं तुम्हाला दाखवतो. हे बघा, मम्मी चहा बनवा लागलाय आणि आम्ही इथं सगळेजण बसलोय चहाची वाट बघत. ॲक्च्युली तिकडं झाडांना सगळ्या पाणी मारून आलो आणि इथे येऊन सावलीत बसलोय. तर सावली मी आत्ता बघितलो अचानक, तर एवढी सावली वाटायला लागली, ऊन एवढं असते ना इथं खूप, तर मला अचानक कळलं की एवढी सावली कशी काय झाली. तर बघा ह्या झाडांची सावली आपली तिथंपर्यंत चालली.
म्हणजे झाडं एवढे फुलल्यात, झाडं एवढे फुलल्यात ना गाईस की असा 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 गुप्पा झाला एका झाडाचा, त्यामुळं ती सावली दाट पडत्या आणि 5-6 जण असं सहज बसत्यात या झाडांच्या सावलीत एवढ्याशा.
आता ढग आलं बघा. हा बसते सावलीत. हे असं एल टाईप आम्ही घेण्याचं कारण म्हणजे काय, इथून आणि तिथून तर तेच आहे, कारण एक तर आपलं कंपाऊंड पण होते, म्हणजे स्टार्टिंग एरिया पण कव्हर होतोय, प्लस आता इथं आपल्याला समजा काय झाडं बॅकग्राऊंडला आपल्याला सीन घ्यायचे असतील तर पण घेऊ शकतोय, आणि असं सावलीत काय आपल्याला कार्यक्रम करताना सावलीत बसू शकतोय.
तर हा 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 हा
म्हणजे घरात सगळे पाहुणे वगैरे आले समजा नाही, इथं जर झाडाखाली पोता हातरून बसलं तरी निवांत वाऱ्यात.
हा पोत बी हाताला लागत नाही रे शेतात.
हा <laughs> काळ्या मातीत तर पोतवून हातरायला लागत नाही.
शेतात कसं होतं, या काळ्या मातीत, हा ही काळी माती आहे ना, हीच आपली धरती माता सगळं आहे, त्याला लागत नाही हातरून.
आता इथं बघा आम्ही असंच बसलोय बघा निवांत. हा तुम्ही म्हणत असाल कपडे घाण होतील काय होतील, तर काय होत नाही का, ह्यात घाण काय होत नाही, कपडे वगैरे मस्त एकदम वाटते.
हा नाही काय उलट सुंदर वातावरण वाटतंय.
हे बघा आता हात जरी लोळवला तरी आणि हात झाडला तर हात चकाचक.
जरा पाऊस चांगला अजून उकळून.
<laughs> बघा सिया पण दाखवा लागला तुम्हाला काळ्या मातीचं रहस्य.
हा आणि सियान कसं मांडलंय बघा, सिया दाखव, कप तयार करून ठेवल्यात हे बघा.
त्यामुळं <laughs> बघा सियानं बघा कप असं मांडून ठेवल्या, किती जण आहे मोजून काउंट करून सगळं इथं असं पालते घालून ठेवल्यात, जेणेकरून माती नाही जावं म्हणून, आहे की नाही सिया?
हा काढून ठेवल्यात. हा
या चहा प्यायला, चहा आता उकळा लागलाय मस्तपैकी, आम्ही चहा पितो.
हा झाले आता चहा उकळून तयार.
तर पहिला आता जाऊन मिस्त्री त्यांना देऊन येतो.
हा
दोघं जणच आहेत आणि दोघं जणच काम आवरा लागल्यात आपलं गिलावाचं. तुम्ही बघितलाच असेल गिलावाचं काम कसं करायला लागल्यात, एक नंबर क्वालिटी काम करायला लागलेत.
एकदम मस्त करायल्यात,
आणि म्हणजे सांगायला लागत नाही त्यांना काय असं, म्हणजे हिथं करा, हिथं जरा राहिले तिथं राहिले असं काय सांगायला लागत नाही, एवढं भारी करतात काम त्यांनी.
शांत. हा एकदम शांत आणि करतात.
हां आणि शांत, सगळ्यात महत्त्वाचं शांत, म्हणजे काय दंगा नाही.
हस्या पाय.
कपकेक.
बघा ट्रे, बघा छोटासा ट्रे. चला आता मिस्त्रींना देऊन येतो पटकन. बघा झाडाची अवस्था बघा काय झाल्या, सगळं तुटले वाऱ्यामुळं. सिया बघा काय करायला लागल्या गाईज.
हा हा हा.
तिला सांगून आणलं होतं की बिस्किट नाही खायचं म्हणून, आणि हळूच बिस्किट घेऊन खायला लागल्या. आता मम्मीलाच दाखवतो हा व्हिडिओ तुझा.
हम्म.
मम्मीनं ताकीद देऊन पाठवली होती की बिस्किट खायचं नाही.
हाय,
बघ बघ तोंडात पण एक बिस्किट आहे. तर गाईज हे आम्ही कशासाठी गेले आता तुम्हाला मी सांगतो. त्या दिवशी काही सांगायचं झालेलं नाही, कारण की आम्ही रात्री हे वेळ झाला आम्हाला जायला, 7-7:30 वाजले, त्यामुळे मग सांगायचं विसरूनच गेलो आम्ही. तसंच न सांगता तुम्हाला सांगून गेलो. हे ॲक्च्युली आम्ही बांधलेलं आहे, हे असा मंडप केलेला आहे कशासाठी, तर मम्मी आता वेलांच्या बिया लावणार आहेत. तुम्हाला दाखवतो आता बिया कोणकोणत्या घेऊन आलो आहे आम्ही.
कारण मांडवावर पसरते.
हां, आता बिया लावताना हे बांबू आहेत ना, त्याच्या बुड्यातच लावणार आहे, जेणेकरून वेल आलं की वर आपोआप चढत जाईल, त्याला सपोर्ट मिळत राहील. आणि असा मांडव टाकला आहे तेवढाच छोटासा, जेणेकरून आपल्याला फळभाज्या मिळतील. आता कुठले कुठले लावणार आहे तुम्हाला दाखवतो, चला गाईज. बघा केवढे बी आणल्यात आम्ही, सगळे टेरेस गार्डनवरची पिशवीच घेऊन आलो ॲक्च्युली.
आता इथं
आता इथं बघूया कुठले कुठले लावायचे आहेत. मम्मीला हे दिल्यात भोपळ्याचे बी मी, अजून ते घे दोडक्याचे घेऊया.
मामा, फुलाचे आणि हे घे.
हे फुलांचे आत्ता नाही लावायचे बेटा, नंतर लावायचे, आता फक्त वेलांचे लावायचेत.
कापायचं ते कोण वरतं गावात ते
वेलांची. मामा, हे लाव हे.
आता गाईज बघा मम्मीनं दोडक्याची, कारल्याची आणि दुधी भोपळ्याचे असे 3 प्रकारचे बी लावलेले आहेत.
भोपळ्याचं.
हे मध्ये काटे दिसते तिथं कारल्याचे लावल्यात.
हा,
ॲक्च्युली छोटी काटे आहे, पण आम्ही त्याला तारनं सपोर्ट देऊन आणि आता रोपं आल्यानंतर मग तुम्हाला आणि अपडेट देणार त्याचं. तर तुम्हाला दाखवतो कुठले कुठले लावणार आम्ही बी. चला, हे कारल्याचे बी आता इथं लावले आणि इथं कुठले लावले आम्ही,
तिथं भोपळ्याचं आणि इथं दोडक्याचं.
इथं भोपळ्याचे लावले. हे बघा हे भोपळ्याचे लावले आणि त्या साईडला मम्मीनं आत्ता लावले हे दोडक्याचे.
हा,
हे मी ऑनलाईन मागवले होते त्याचे लावले. आणि हे क्युकुंबर आहे म्हणजे काकडी, लाल भोपळा आणि ते आहे बघा मम्मीच्या हातात कशाच्या घोसावळं.
हे आता माती ढकलाय नाही खाली. घोसाळा घोसाळा होती तिकडे आपल्या.
तुम्हाला सांगतो घोसावळ्याचे एवढे बी आम्ही साठवून ठेवल्यात. आपल्या इथे घरी घोसावळ्याचं वेल आलतं ना, म्हणजे आईनं लावलं होतं ते, आम्ही एवढी घोसावळी खाल्ली भजी करून ते पावसाळ्यात.
हा, हे काय लावाय?
आता लावूया मम्मी. आणि म्हणजे घोसावळ खाता येतात, भजी खाता येतात गरम गरम.
गरम गरम भजी.
पावसाच्या सीझनमध्ये घोसावळ्याची भजी कोण कोण खाल्ल्यात आणि कोणाकोणाला आवडतं घोसावळ्याची भजी सांगा कमेंटमध्ये.
हा,
आम्हाला तर लय आवडत, पप्पांना पण खूप आवडतात घोसावळ्याची भजी.
त्यांना भजी.
पप्पा तिकडं बघा काय करायला लागल्यात. हे बारीक म्हणजे फळ्यांचे तुकडं वगैरे जळण असते ना, ते गोळा करून ठेवायला लागल्यात.
हा, सगळं.
आणि घोसावळ्याची भाजी तर मम्मी एवढी भारी करत्या, लयच भारी.
आणि मी काट्याने खेळता, पण मी कधी खाल्लं नाहीये.
खाल्ली नाही आता आई बनवून देत्या त्यावेळेस खा.
खाल्लं की
हा, मग तुला लक्षात येते. खाल्ल्या पण तिला लक्षात येणार घोसावळ म्हणजे काय.
लक्षात नाही.
तर गाईज बघा, आता मी सगळ्या बियांना पाणी दिलेलं आहे. मम्मीने सगळी बी लावून घेतले आणि मग मी त्यांना आता सगळ्यांना पाणी दिले. आणि आता इकडं आमचं काय काम चालू आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे हे परवा दिवशी हे केलं ना बीम, तर त्याच्यावर आता बांधकाम घ्यायला लागलो आम्ही स्वतःच. तर दाखवतो तुम्हाला जरा. हे बघा, आता मम्मी पप्पांनी चालू केले. आता वळंबा लावून दोरे लावून घेतो आणि बघूया आता आम्हाला जमते का बांधकाम. ॲक्च्युली हे का करायला लागले काय सांगतो. पहिला आम्ही काय ठरवलेलं, हे टॉयलेट बाथरूमच्या पुढं 2-2.5 फूट तेवढाच कट्टा घेणार होतो.
तेवढंच कर.
आणि मग नंतर हा कट्टा केल्यानंतर एवढा पॅसेज राहिला, हा पायरी केल्यानंतर. मग इथं लहान मुलं काय होणार, हे पायरीकडे येताना वगैरे पडू शकतात.
हा
त्यामुळे हे एवढा बीम परवा दिवशी टाकून घेतला आणि आता त्याच्यावर माल भरून आम्ही बांधकाम घ्यायला लागलो. जे हा पॅसेज म्हणजे भरून निघतोय. हे बघा, ह्या माल शिल्लक होता तर गिलावातला माल खालचा पडलेला असतो ना, त्यांना हे बांधकाम करायला लागलो आम्ही. आता मम्मी पण मदत करायला लागले पप्पांना आणि <laughs> शिकायचं झालं ॲक्च्युली.
शिकायचं चाललंय, शिकायचं. <laughs> असं तर घरात आपण त्या घरात नंतर ह्या आल्या घरात करतच होतो.
बांधकाम करायला लागले. म्हणजे इथं फर्स्ट टाईम करायला लागले, तिकडे भरपूर वेळा केली तसं काय ना काय तर कामं आम्ही.
हा मग काय.
तर इकडे बघा पप्पा ते व्यवस्थित लेवल लावून घ्यायला लागल्यात, खाली माल वगैरे कमी जास्त. आता चला ह्यांना मदत करतो मी पण, पटपट आवरायचा अंधार व्हायच्या आधी.
हा,
एवढा माल आहे शिल्लक, तर एवढं म्हणजे जो रोज जरा जरा माल जर शिल्लक असते ना त्यांना आम्ही असं बांधकाम घेत जाणार आहे.
दोन लाईनी जर झाल्या तर ही भिंत वडून घेणार आहे. हा,
आणि फायनली मग नंतर हा जो कचरा आहे का नाही त्या कट्ट्यामध्ये आत टाकणार आणि मग वरनं बेड पण असं राहिलेल्या मालात करून टाकायचा मोकळा.
कट्ट्याच्या आत जाणार.
अतुल मामा, काय सुरू आहे?
ते माल कालवून द्यायला लागले आई बाबाला.
का?
हे तुमच्यासाठी कट्टा बनवायला लागलो,
मग काय तर ही सिया विहानसाठीच भीती आहे.
हे सिया विहानसाठी कट्टा बनवायला लागले छोटासा,
हा,
का?
कारण की हे मध्ये गॅप राहिला ना त्यासाठी.
पळत पळत येताला आणि पडचाला.
पप्पा बघा असं चालू आहे आमचं काम. हे राहिलेल्या मालाचा उपयोग आम्ही असा करायला लागलो गाईज, कारण की काय होते इकडं तिकडं टाकायला आता कुठंच जागा नाही. म्हणजे आम्ही माल हा कुठं वाया घालवलाच नाही, जिथं लागतोय ना तिथं वापरला. म्हणजे जो शिल्लक माल, आता ॲक्च्युली हा गिलावाचा माल आहे गाईज, प्युअर म्हणजे भरपूर सिमेंट असलेला माल आहे.
आणि प्युअर प्युअर माल आहे ना. हा, इकडे तिकडे टाकून काय करायचं,
मग तो तर वाया घालून कसा चालेल सांगा. म्हणजे कुठलाही माल असो वाया घालून चालत नाही, कारण की आपण पै पै साठवून
दोन दोन एक एक रुपया साठवून करत असतो.
करायला लागलो हे. तर पैशाची किंमत व्यवस्थित वेळच्या वेळी केली पाहिजे, नाहीतर कसं होते जर सगळीकडं नुकसान जर केलं ना तर पैसा कुठून आला आणि कुठून गेलेला कळणार नाही.
केली पाहिजे, कळणार नाही. हा,
हां, त्यासाठी आता आम्ही हे दोन दोन थर लावून घ्यायला लागले. आज किती थर होत्या तुम्हाला दाखवतो आता शेवटला. तर गाईज बघा 1 2 3 4 5 थर लावून झालेले आहेत आणि माल पण सगळा संपलेला आहे. तर बघा असा आम्ही राहिलेल्या मालाचा उपयोग असा केला. हा आता कट्टा होऊन जाईल चांगला.
मग हा जो वरचा आम्ही कचरा काढला ना, म्हणजे सिमेंटचं फोडलेला, ते सगळं ह्याच्यामध्ये बसून जाईल आणि बेड कॉन्क्रीट करता येईल आपल्याला.
तर गाईज बघा, असं काम झालेलं आहे आमचं आणि सगळं सिमेंट वगैरे झाकून ठेवलं. आणि आता चला, आता आम्ही जातो सगळं.
हा, तर चला गाईस, 7:30 वाजल्या.
चला गाईज, आता आम्ही जातो, 7:30 वाजलेले आहेत, फ्रेश होतो आणि निघूया आता घरी. चला तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Till then bye. Till then bye.
आता वाजले 8:30. ॲक्च्युली काय झाले, मागचं काम चालू होतं ना, तर टॉर्च धरून काम करायला लागले.
आणि आम्ही शेतात आहे. हा.
वायर बल आहे पण काय झाले काय माहीत नाही, लागतच नाही.
लागत.
आता उद्या मी चेक करतो त्याचं काय तर इंतजाम करायला पाहिजे मला, कारण की आज खूप हाल झालं, कारण की टॉर्चच्या लाईटमध्ये त्यांना काम करावं लागलं.
हा. हा.
मग धरून आम्ही थांबलो आणि आत्ता सगळं झालं बघा. आता आम्ही निघतो.
पण झालं.